नमस्कार, मी सीमा आणि स्वागत आहे आपल्या कुकिंग कॉर्नरवर. खूप पटकन होणारी मग ही भाजी तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा घरीही खाऊ शकता. खूप कमी वेळात कमी साहित्यात होणारी आज आपण बघणार आहोत टोमॅटोची चटणी, टोमॅटोची भाजी. तर याच्यासाठी सर्वप्रथम मी कढईमध्ये दीड पळी तेल टाकलेलं आहे व याच्यामध्ये मी टाकलेले आहेत मोहरी. मोहरी तापल्यानंतर याच्यामध्ये मी टाकणार आहे जिरे व हे जिरे तडतडल्यानंतर याच्यामध्ये टाकत आहे कढीपत्ता. कढीपत्त्याची चार ती पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत व ती टाकलेली आहेत. त्याच्यानंतर मी टाकलेलं आहे की हिरवी मिरची. हिरवी मिरची टाकल्यानंतर गॅस कमी करायचा आहे कारण याचा ठसका खूप होतो. आता मिरची चांगली तेलामध्ये परतल्यानंतर याच्यामध्ये मी टाकणार आहे कांदा. हा एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. याला व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक ब्राऊन कलर आला, कांदा थोडासा मऊ झाला की याच्यामध्ये मी आता टाकणार आहे टोमॅटो. इथे टोमॅटो मी तीन ते चार घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. मोठे असतील तर तुम्ही क कमी घेऊ शकता, छोटे असतील तर जास्त घेऊ शकता. आता या टोमॅटोमध्ये मी थोडीशी हळद टाकणार आहे. तर हळदीमुळं काय होतं, टोमॅटोचा लाल रंग जो आहे तो कायम राहतो आणि तो भाजीसुद्धा एकदम छान दिसते. आता याच्यामध्ये मी अगदी चिमूटभर असं गूळ टाकलेला आहे कारण टोमॅटो आंबट असतो, गुळामुळे गुळामुळे बॅलन्स होतो. याच्यामध्ये टाकत आहे मी चवीनुसार मीठ व याला आता परतून बघा अशा प्रकारे मी परतून घेत आहे व थोडा वेळ मी झाकण ठेवून याला शिजवून घेणार आहे, जेणेकरून आपले टोमॅटो मऊ होतील. आता ही टोमॅटोची भाजी मऊ झालेली आहे. हे बघा, मऊ टोमॅटो मऊ झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी टाकत आहे दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि हे पण परतून घ्यायचं आहे. आणि शेंगदाणे भाजलेले असल्यामुळे याला जास्त शिजवायची गरज नाही आहे. आपली टोमॅटोची चटणी, टोमॅटोची भाजी जे काय म्हणतात ते आपली तयार आहे. आम्ही टोमॅटोची चटणी म्हणतो, तुम्ही काय म्हणता ते सांगा. आता ही टोमॅटोची चटणी तयार आहे. याच्यावरती मी टाकत आहे मस्तपैकी छानशी हिरवीगार कोथिंबीर आणि अशा प्रकारे खायला आपली भाजी तयार आहे. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी कशी वाटली आपल्याला मला जरूर क कळवा. भाजी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.